नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि काय म्हणतात त्याला, अगदी ऊर्जेने भारलेल्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
वारकरी वारीतला रिंगण सोहळा. आपल्याकडे वारीतील रिंगण, पवित्र चमत्कार यावरची माहिती आहे.
हो.
तर आज आपला उद्देश हाच आहे की रिंगण म्हणजे नेमकं काय, त्यामागची श्रद्धा काय आहे आणि वारकऱ्यांसाठी तो क्षण इतका खास का असतो.
अगदी. कारण हजारो लोक चालत असतात आणि अचानक सगळं थांबतं आणि एक वेगळीच ऊर्जा जाणवायला लागते तिथे.
हो, तेच तर. सुरुवात तिथूनच करूया. रिंगण म्हणजे काय? म्हणजे फक्त एक गोल चक्कर?
नाही नाही, तेवढं सोपं नाहीये. म्हणजे वरकरणी बघितलं तर हो, घोड्याने किंवा पालखीच्या बैलाने केलेला एक गोलाकार फेरा असतो. पण वारकरी परंपरेत त्याला फक्त फेरा नाही म्हणत.
मग काय म्हणतात?
ते एक प्रकारे पवित्र जागेचं प्रकटीकरण मानलं जातं. एक दैवी लीलाच जणू.
अच्छा, दैवी लीला.
हो, म्हणजे कसं की ती रिकामी जागा असते ना, तिथे जेव्हा तो अश्व किंवा रथ वेगाने धावून गोल फिरतो, तेव्हा जी धूळ उडते, त्या धुळीने आणि त्या फेरीने ती जागाच पावन होते.
हं. आहे.
अशी एक खोल श्रद्धा आहे.
पावन होते.
हम्म.
आणि हे घडवून कसं आणतात? म्हणजे एवढे हजारो लोक असतात.
हो, पण कमालीची शिस्त असते तिथे. वारकरी स्वतःहून दोन समांतर रांगा तयार करतात, एक डावीकडे, एक उजवीकडे.
हम्म, हम्म.
आणि मग आपोआपच मधोमध एक रिकामा लांब असा पट्टा तयार होतो. मोठी जागा असते ती.
आणि त्या पट्ट्यातून मग?
अगदी. त्या मोकळ्या जागेतून माऊलीचा अश्व, बहुतेक वेळा त्याला संतांचं प्रतीक मानतात, तो एकदम वेगाने धावत येतो.
हो. हो.
आणि मग त्या पट्ट्यात तो एक किंवा कधीकधी अधिक गोल फेऱ्या पूर्ण करतो.
हो.
तो क्षण, तो खरंच खूप महत्वाचा मानला जातो.
याच क्षणाला एवढं महत्त्व का? म्हणजे ह्यामागची नेमकी श्रद्धा काय आहे? अ, काय घडतं त्यावेळेस असं वाटतं लोकांना?
की त्या घोड्याच्या धावण्याने आणि सगळ्या वारकऱ्यांचा एकत्रित नामघोषाने काय होतं की संतांची आणि पालखीतल्या देवताची जी पवित्र ऊर्जा आहे ना,
अच्छा, ऊर्जा.
हो, ती पवित्र ऊर्जा त्या जागेत, त्या मातीत उतरते, केंद्रित होते. म्हणूनच जिथे रिंगण होतं ती जागा, ती माती, ती अत्यंत पवित्र मानली जाते.
म्हणून मग लोक ती धूळ उचलून लावतात.
अगदी बरोबर. अनेक वारकरी त्या धुळीत अक्षरशः लोटांगण घालतात. ती माती कपाळाला लावतात, अंगाला लावतात, जणू काही तो देवाचा प्रसादच आहे.
म्हणजे ती धूळ म्हणजे एक प्रत्यक्ष आशीर्वाद.
हो, तसंच काहीसं. काही वारकऱ्यांचा तर असा विश्वास असतो की तो घोडा म्हणजे केवळ एक प्राणी नाहीये, तो जणू संतांचा आत्मा किंवा त्यांचा संदेश घेऊन आलेला आहे आणि तिथे जमलेल्या भक्तांवर कृपा करतोय.
मग?
तो क्षण म्हणजे भक्त आणि देव यांच्यातला एक संवादच असतो जणू.
गूढ आहे हे सगळं. आणि लोकांवर काय परिणाम होतो याचा? म्हणजे त्यांना कसं वाटतं त्या क्षणी?
तो अनुभव प्रत्येकासाठी खूप वेगळा आणि खूप तीव्र असतो. म्हणजे काही लोक तिथे अक्षरशः रडतात, भावनांचा कल्लोळ असतो.
काही एकदम शांत होऊन जातात, जणू ध्यानातच गेले आहेत.
हम्म.
तर काहींना अतोनात शांती आणि आनंदाचा अनुभव येतो.
म्हणजे भावनांचा एक मोठा उद्रेक असतो तिथे. अश्रू, आनंद, शांतता सगळं एकत्र.
हो, अगदी. भक्ती, जल्लोष, शांतता सगळं एकत्र दाटलेलं असतं. अनेकांना तर असं वाटतं की त्या एका क्षणात त्यांच्या आयुष्यातली सगळी बंधनं, सगळी दुःख गळून पडली आहेत.
खरंच विलक्षण आहे. आणि एवढी गर्दी असूनही कुठे गोंधळ नाही, धक्काधक्की नाही, ही शिस्त कशी काय पाळली जाते?
हेच हेच तर वारकरी संप्रदायाचं आणि रिंगणाचं वैशिष्ट्य आहे. ती फक्त श्रद्धा नाहीये, ती शिस्तबद्ध श्रद्धा आहे.
शिस्तबद्ध श्रद्धा, बरोबर.
हो, रिंगण म्हणजे शिस्त, भक्ती आणि परंपरेचा एक उत्कट संगम आहे. हजारो लोक असूनही शांतता असते, फक्त विठ्ठल नामाचा गजर असतो आणि ही परंपरा आजही तितक्याच निष्ठेने आणि शिस्तीने जपली जाते.
खरंय, म्हणजे आजच्या आपल्या बोलण्यातून हे स्पष्ट होतंय की रिंगण ही केवळ एक परंपरा किंवा एक विधी नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तो एक सखोल अनुभव आहे. श्रद्धा, शिस्त आणि ती सामूहिक ऊर्जा या सगळ्याचा एक असा आविष्कार आहे ज्याचं शब्दात वर्णन करणं खरंच खूप कठीण आहे.
अगदी. आणि खरं सांगायचं तर यावर विचार करताना एक वेगळा मुद्दा पण मनात येतो की आपण रिंगणाकडे फक्त धार्मिक विधी म्हणून बघतो, पण हजारो लोकांच्या एकत्रित श्रद्धेतून जी प्रचंड सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ती कमालीची स्वयंशिस्त, याचा व्यापक सामाजिक आणि मानसिक परिणाम काय असू शकतो यावरही विचार करायला हरकत नाही.
कोणता? हं. हं, बरोबर. हं. हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष तिथे जाऊन अनुभवल्याशिवाय या परंपरेची खरी खोली आपल्याला कळेल का, हा पण एक प्रश्न आहे.